कॅज्युअल पद्धतीने बोलले. म्हणजे जेव्हा आपण सहजता जी आहे ती सहजता तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. याचा अर्थ असा आहे की हे पाठमोरे काय बोलतात, आपापसात जेव्हा चर्चा करत असतात तेव्हा काय बोलतात याचं भान आपल्याला त्याच्या त्या बोलण्यातून आलं पाहिजे. आंबेडकर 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 असं म्हणण्याऐवजी जर देवाचं नामस्मरण केलं असतं तर स्वर्ग मिळेल अशा पद्धतीचं वक्तव्य जे अमित शहाने केलं, अमित शहाला माझी विनंती आहे त्यांनी खुशाल लवकरात लवकर स्वर्गात जावं, जेणेकरून भारतीय संविधानाच्या माध्यमातून जो एक अधिकार मिळालेला आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून एक केंद्राचं मंत्रीपद, जे महत्वाचं 2 नंबरचं मंत्रीपद तुला मिळालं. अरे माणसा, तुला माणूसच म्हणतोय मी अजून, अरे माणसा तुला हे कळत नाही की त्या जे आपल्या देशाचं मंत्रिपदाची जी गनिमा आहे, पंतप्रधानानंतर 2 नंबरचं पद, ह्या पदाची गनिमा तुला राखता येत नाही, त्यामुळे तू स्वर्गात लवकरात लवकर जाशील तितका बरा, जेणेकरून कोणतरी चांगला माणूस त्या पदावर येईल आणि जे या भारतामध्ये मनुस्मृतीचं जाळं अप्रत्यक्षपणे सुरू आहे ते थांबवण्याचं काम कोणतरी करेल. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की ज्याचा उल्लेख सगुण जाधवांनी केला की आपण हे समजून घेतलं पाहिजे की ज्या ज्यावेळी एखादी कृती देशव्यापी सुरू होते, म्हणजे जेव्हा शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं तेव्हा यांनी शेतकऱ्यांना चिरडण्याचं काम केलं. ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन सुरू झालं, त्यांनी बाबासाहेबांचा अपमान सुरू केला. तिसरी महत्वाची गोष्ट ते काय करतात हेही लक्षात घ्या. जेव्हा जेव्हा त्यांना सर्वसामान्यांना चिरडायचं असतं तेव्हा ते पोलीस प्रशासनाला पुढे करतात. आता समजून घ्या, परभणीचा शांतपणे मोर्चा झाला, सकल मराठा मोर्चा, सकल हिंदूंचा मोर्चा झाला, तो अतिशय शांतपणे झाला. हिंदूंनी मुसलमानांना उचकवण्यासाठी परदेशामध्ये बांगलादेशामध्ये झालेल्या हिंदूंवरच्या अन्यायाच्या विरोधात हिंदू धर्म हिंदुस्थानामध्ये मोर्चा निघतो. परंतु लक्षात घ्या, मणिपूरमध्ये तिथे ख्रिश्चन बांधव जळतो आहे, त्याच्याबद्दल मात्र कोणताही या हिंदू समाजाने काढलेला नाही. तो मरतो याचं कारण असं, मणिपूर जळतं कारण तिथे अन्याय करणारा हिंदू आहे आणि म्हणून त्या बाबतीत मात्र कोणतीही भूमिका घेताना आपण दिसत नाही. पण परभणीमध्ये ज्यावेळी घडलं त्यावेळी पोलीस प्रशासनाला कोणी अधिकार दिला होता? कोणत्या अधिकाराने तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन केलं? कोणत्या अधिकाराने तुम्ही घराघरामध्ये जाऊन 6 महिन्याची गरोदर असलेली बाई, 6 महिन्याची बाळंतीण झाला, गरोदर म्हणणं चूक आहे, 6 महिन्याची बाळंतीण तिच्यावर जाऊन तुम्ही लाठी हल्ला केला. आपल्या इथल्या आया बहिणींना त्यांचे ते चित्र बघितलं, त्यांचे फोटो बघितले तर तुमच्या लक्षात येतील, महिलांना जाऊन पाठीचे वळ फुटेसपर्यंत मारलं. तिसरा महत्वाचा मुद्दा, तिथे मारहाण करताना नेहमी पोलिसांकडे काय असतात तर प्लास्टिकचे दांडे असतात. लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आलेली आहे. आणि ज्या सोमनाथ सूर्यवंशीचा उल्लेख आपण केला, सोमनाथ सूर्यवंशी याला का मारलं समजून घ्या. काल राहुल गांधी बोलले की सोमनाथ सूर्यवंशी दलित होता. सगळ्यात पहिलं चूक आहे ते. सोमनाथ सूर्यवंशी दलित नव्हता, तो वडार समाजाचा होता आणि या महाराष्ट्रामध्ये वडार समाज ओबीसी मध्ये येतो. एका ओबीसीने बाबासाहेबांसाठी आंदोलन करावं हे पोलीस प्रशासनाला मान्य नाही, हे इथल्या व्यवस्थेला मान्य नाही आणि म्हणून तो केवळ ओबीसी आहे म्हणून आणि म्हणूनच सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला. आणि खून यासाठी आहे कारण तो पोलिसांच्या पोलीस कायदे, ज्याला आपण न्यायालयीन कोठडी म्हणतो, न्यायालयीन कोठडीमध्ये मारहाण करता येत नाही, त्या ठिकाणी त्याला मारलं आणि अशा पद्धतीने मारलं. 4 दिवस त्यांच्या घरच्या लोकांना कळवलं नाही, त्याला अटक झालेलं कळवलं नाही. भारतीय संविधान सांगतं की एखाद्या अपराधाला तुम्ही अटक केली असेल तर त्या अपराधाबद्दल आणि त्याच्या अटकेबद्दल त्याच्या कुटुंबियांना माहिती दिली पाहिजे. परंतु लक्षात घ्या, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना कळवण्यात आलं नाही. ज्यावेळी तो मयत झाला, जेव्हा तो मृत्यू पावला, तेव्हा त्याची बॉडी ताब्यात घेण्यासाठी बोलवलं. आणि लक्षात घ्या, आपण विसरता कामा नये, नामांतराच्या लढ्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने झालं होतं. नामांतराचा लढा कोणी बाबासाहेबांचं नाव द्या अशी मागणी केली नव्हती, परंतु नामांतराचा लढा जाणीवपूर्वक पुढे आणला गेला आणि नामांतराच्या लढ्याच्या वेळी हजारो तरुणांवर मग ते अख्खी पिढीच्या पिढी ही त्यावेळी बर्बाद झाली आणि आमचे लोक चळवळीपासून परावृत्त झाले. पुन्हा एकदा परभणीच्या माध्यमातून हेच करायचं आहे. आमचे जे तरुण आहेत, आमचे जे युवती आहेत, जे शिकलेल्या सवरलेल्या तरुण मुलं आहेत, त्या सगळ्यांवर केसेस दाखवायचे आहेत. हा फडणवीस जो मुख्यमंत्री झाला आता, तो सांगतो की 6:30 वाजता आम्ही कॉम्बिंग ऑपरेशन थांबवलं. अरे फडणवीस, तुझ्या माहिती, तुझ्याकडे जे गुप्तहेर खातं आहे, तुझ्याकडे जे या भारतीय महाराष्ट्राचं गृह खातं आहे, त्यांनी तुला कळवलं नाही का रात्री 12:30 वाजेपर्यंत कॉम्बिंग ऑपरेशन सुरू होतं? अरे कोणाची दिशाभूल करतो? आज सोशल मीडिया आहे, प्रत्येक घटनेची आज मी तुमच्या समोर बोलतोय, हे तात्काळ त्या मुख्यमंत्री फडणवीसापर्यंत जाणार आहे. पण त्या फडणवीसला मी सांगू इच्छितो, तुझं जर स्वप्न असेल की मी पुन्हा एकदा पेशवाई आणेन तर ते तुझं दिवा स्वप्न बस, कारण आम्ही हत्यारं खाली ठेवली, चालवायला विसरलेलो नाही. बाबासाहेबांनी 1956 मध्ये सांगितलं की आम्हाला आता शस्त्राने लढायचं नाही, आमचं लढणं हे पेनाने असेल आणि त्या पेनाच्या आधारे आम्ही लढणार आहोत. आम्ही संघर्ष निश्चितपणे करणार आहोत. आज सुद्धा संघर्ष करतोय, परंतु हा संघर्ष हा निश्चितपणे संविधानिक मार्गाने आहे. कोणत्याही पद्धतीने आताताईपणा आम्ही करत नाही. अरे बंदी आदेश लागू करता, लोकांनी जमा होऊ नये यासाठी कायदे करता, संविधानाच्या आधारे मिळणारी माहिती सर्वसामान्यांना मिळू नये म्हणून ईव्हीएमच्या विरोधातले कायदे करता आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या आधारे किंवा माहिती तंत्रज्ञानाच्या आधारे आपल्याला जी माहिती मिळणार आहे ती मिळू नये यासाठी कायदे करता. हेही आपण समजून घेतलं पाहिजे की अमित शहा जो आता बोलतो तो काय फार मोठा तत्वज्ञानी नाही. अमित शहा हा एक नंबरचा गुंड आहे, तो तडीपार आहे. त्याला अनेक देशामध्ये फिरायला बंदी आहे, त्याला कोणत्याही देशामध्ये आताही घेतलं जात नाही. जसं मोदीवरती अमेरिकेमध्ये येण्याची बंदी होती, जोपर्यंत मोदी भारताचा पंतप्रधान होत नाही तोपर्यंत आम्ही मोदीला कुठेही जाण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. त्याच पद्धतीने आज अमित शहाबद्दलच्या सगळ्या डिटेल्स, सगळ्या पद्धतीची माहिती संपूर्ण इतर जगामध्ये आहे आणि अमित शहा भारत सोडून कुठेही जाऊ शकत नाही.